बल्लारचं ब- बल्लार आमच्या ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट हे करत आहे की जेलमध्ये असताना, लॉकअपला असताना बी जास्त त्रास देणं, हे बोलणं करणं,
जेलरला खोटे पत्र आणून दिले.
खोटे पत्र आणून दिले तिथं. ते बल्लारचंच काम आहे, त्याच्याशिवाय दुसरं कुणीच करू शकत नाहीये. माझ्या मुलांना खोट्या गुन्ह्यात अडकवायचं काम त्याचंच आहे एकट्याचं.
नक्कीच याचा तुमचा घेतला नाही असं देखील सांगितलं जाते.
आम्ही इथं अर्ज केलाय की आम्हाला बोलणं करून द्यावा, माझा मुलगा कुठं आहे काय आहे, पण ते जेलवाले काय अर्ज घेणार. ते म्हणाले तुम्ही पेटीत टाका, उद्या अर्ज देऊ, उद्या बघू, नाही तर उद्या येऊन भेट काढू. पण मी इथून जाऊ शकत नाही. माझा मुलगा कुठं आहे काय आहे, मला पोलीस प्रशासनावर अजिबात भरोसा नाही. उद्या काय बरं वाईट झालं जीवाला तर ह्याचे प्रशासन पोलीस तक हे राहतील जबाबदार. माझ्या नवऱ्याचं पण असंच केलं यांनी, खोट्या गुन्ह्यात अडकून एन्काउंटर केले. आणि आता नवरा वारल्यापासून मु- तीन मुलांवर पण ह्यांनी असा मोका टाकलेला आहे पोलिसांनी, खोटे गुन्हे टाकून. आणि आता पण मध्ये जेलमध्ये जायच्या आधी पण त्याच्यावर म्हणले अक्षय आठवलेला इथं जीवाला धोका आहे म्हणले, त्याला जेलमध्ये घेता येत नाही. तर मग माझ्या मुलांनी स्वतःच्या रिक्षावर स्वतः शपथपत्र देऊन तो जेलमध्ये आहे. आणि आता मीडियावाले असे टीव्हीवर बातम्या दाखवायला लागलेत की अक्षय आठवलेनी वाल्मिक कराडला मारलं, असं झालं तसं झालं, आणि ह्याला कुठल्या जेलला नेलं काय नेलं, कुठं जर बदली केली वाटाने म्हणले की अक्षय आठवले पळाला, असं झालं तसं झालं, त्याला जर एन्काउंटर केलं तर त्याने पोलीस प्रशासन आणि हे सर्व मीडियावाले जे बातम्या फल फ- द्यायला लागलेत सगळ्या चॅनलवरती, त्याचे जबाबदार ते सगळे मीडियावाले आणि पोलीस प्रशासन राहील.
अक्षय आठवले कडून जे आहेत वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली आहे, यामध्ये काय तथ्य आहे आणि कशाचा अर्ज घेऊन तुम्ही या ठिकाणी आला? तुम्ही
मी मी सकाळी टीव्हीवर बातमी बघितली की वाल्मिक कराडला अक्षय आठवलेनी आणि मारलं म्हणून, त्याच्याबद्दल मी इकडं जेलवरती आले बातमी बघून. तर अं, जेलवर आल्यावरती तर म्हणले की इथं अक्षय आठवले असा काही प्रकार झालेलाच नाही म्हणले, की इथं काही झालेलं नाही, त्यामुळे तुम्ही जावा म्हणले घरी. पण मी घरी गेले नाही. माझ्या मुलाचं काय झा बाहेर काढलंय नाही काढलंय, कुठं आहे काय आहे काय माहीत नाही मला. आणि मीडियावर अशा बातम्या टी व्हीवर सगळीकडे दाखवायला लागले तर तर त्याचं काय पोलिसांनी केलं काय नाही, कुठं आहे काय आहे असं काहीच मला माहीत नाही. आणि ज जोवर त्याची माहिती भेटत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
अं, नक्की तुम्हाला ही तुम्हाला ही बातमी जी आहे ते अं, मीडियामधून मिळाले की तुम्हाला या ठिकाणी पोलिसांनी कुणी बोलवलं होतं?
माझ्या मुलाचं नाही, मी टी व्हीवर ती घरीच बघून आले बातमी. सगळ्या चॅनलवर बातम्या दाखवायला तर वाल्मिक अण्णाला अक्षय आठवलेनी मारलं म्हणून.
स्टॉप करे.
हा.
त्यांचे बंधू आहेत का?